जबाबदारीमध्ये मनापासून मित्रांनो स्वागत करतो. मित्रांनो, स्वतःसाठी वेळ काढणं हे काळाची गरज आहे. मित्रांनो, आपल्या जीवन जगत असताना आपण सर्वांची काळजी घेतो, आईवडिलांची काळजी घेतो, घरच्यांची काळजी घेतो, लेकरांची काळजी घेतो, आपला हा जॉब हा व्यवस्थित करतो, बिझनेस असेल तर बिझनेस व्यवस्थित करतो, पण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, हे दुर्लक्ष केल्यामुळे आपल्याला माहीत आहे की कमी वयामध्ये वेगवेगळे आजार येऊ लागलेत. आपल्याला माहीत आहे BP असेल, शुगर असेल, कॅन्सर असेल, असे अनेक आजार आपल्याला कमी वेळामध्ये येऊ लागले. मित्रांनो, या जगात आपण जर स्ट्रॉंग असाल तर आपल्या जीवनात आपण चांगल्या पद्धतीनं स्ट्रॉंग करिअर करू शकतो. मित्रांनो, दिवाळी येत आहे, ह्या दिवाळीनिमित्त एक शपथ घ्या की किमान मी 24 तासामधले स्वतःला 45 मिनिट देणार, स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या भविष्यासाठी. आणि दुसरी शपथ अशी घ्या, जर आपल्या चुकीचे सवय असतील, तंबाखू असेल, गुटखा असेल, सिगरेट असेल, अशा अनेक प्रकारचे जे सवय आहेत ह्या दीपावलीनिमित्त सोडून टाकून द्या. ज्या सवयीमुळे आपल्या जीवनाला काहीच फायदा होणार नाही, असे सवयी बंद करणं काळाची गरज आहे. आपल्याला माहीत आहे सर, कॅन्सरचं प्रमाण हा दिवसेंदिवस वाढत चालली, हे समस्या खूप मोठे होत चाललेत. ह्याचं कारण जर बघितलं तर सवयी, हे सवयी आपल्याला आता बदलणं गरजेचं आहे. सकाळी उठून व्यायाम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्यायाम करण्यासाठी आपल्याला पैसे लागत नाहीत. आपण व्यायाम घरी करू शकतो, जिममध्ये करू शकतो, योगा करू शकतो, किंवा आपण मोकळ्या रानामध्ये आपण वॉकिंग करू शकतो, ट्रॅकिंगमध्ये वॉकिंग करू शकतो. किमान 45 मिनिट स्वतःला द्या, स्वतःची काळजी घ्या. ह्या दिवाळीनिमित्त दिवाळीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.